Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Miraj तालुक्यातील बेडग गावातील नाईक वस्ती शेजारील काही शेतकऱ्यांनी जमिनीवरून प्रशासनाने बेकायदेशीरपणे व जबरदस्तीने रस्ता काढण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. या विरोधात समस्त आंबेडकरी समाज सांगली जिल्हा यांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. डॉक्टर महेशकुमार कांबळे यांच्या नेतृत्वाखाली दिलेल्या या निवेदनात सांगण्यात आले आहे की, संबंधित शेतकऱ्यांनी सहकार्याच्या भावनेने 15 फूट रस्त्यास मान्यता देण्याची तयारी दर्शवली आहे. मात्र प्रशासनाने कोणत्याही अधिग्रहण प्रक्रिया न करता, मोबदला न देता 22 ते 30 फूट रुंदीचा रस्ता जबरदस्तीने बनवण्याचे काम सुरू केले आहे, जे शेतकऱ्यांच्या हक्कांवर गदा आणणारे आहे. 7/12 उतार्यांवर शेतकऱ्यांच्या जमिनीवर 15 फूट रस्त्याची नोंद झालेली असताना कोणतीही मोजणी अथवा अधिकृत नकाशा न तयार करता शेतकऱ्यांच्या संमतीविना अधिक रस्ता काढण्याचा प्रयत्न बेकायदेशीरपणे सुरू आहे. शेतकऱ्यांच्या शेतीक्षेत्रात कायमस्वरूपी अडथळा निर्माण होणार असून उपजीविकेवर याचा गंभीर परिणाम होणार आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष्मीनगर नाईक वस्ती येथून कारखाना रोडकडे जाणाऱ्या रस्त्याचे नियोजन करताना शेतकऱ्यांशी सल्लामसलत न करता जबरदस्ती सुरू केली आहे. प्रशासनाने दडपशाही पद्धतीने कारवाई केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी दिला आहे.
मिरज तालुक्यातील बेडग गावातील मूळतः सर्व त्रस्त शेतकरी आज माननीय जिल्हाधिकाऱ्यांना माझ्यासोबत भेटण्यास आलेले होते. ते सर्व शेतकरी हे बहुजन समाजातील अल्पभूधारक आहेत आणि ह्यांची अडचण स्थानिक सत्ताधारी नेत्यांनी समजून घेणं क्रमप्राप्त होतं. पण स्थानिक सत्ताधारी नेते हे टक्केवारीच्या खेळामध्ये अडकल्यामुळं बेडगेतील मग ते सरपंच असतील किंवा सत्ताधारी सदस्य असतील, त्यांना टक्केवारीचा खेळ प्रिय वाटतो. पण बेडगेतल्या आपल्या बहुजन समाजातील शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेण्यासाठी, सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करण्याची इच्छाशक्ती त्यांच्यामध्ये नसल्यामुळं या सर्व शेतकरी बांधवांनी मला न्याय मिळवून देण्याची विनंती केली होती. त्याप्रमाणे आज आपण जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो. मूळतः मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून जो रस्ता लक्ष्मीनगर नरवाड रस्ता हा 5.5 कोटी रुपयाचा रस्ता मंजूर असलेली वर्क ऑर्डर कॉन्ट्रॅक्टर बीबी गुंजाटे यांच्या नावाचे आहे. पण त्या गावच्या सत्ताधारी सर्व सरपंचसहित सदस्यांनी तो रस्ता लक्ष्मीनगर नरवाड रस्ता सोडून तिकडून नाईक वस्ती, खाडे वस्ती ते लक्ष्मीवाडीच्या शाळेपर्यंत करण्याचा घाट घातलेला आहे. म्हणजे यांना काय पण करून ते 5.5 कोटी रुपये मुरवायचा यांचा प्रयत्न आहे. पण हे जे आज माझ्यासोबत आलेले बेडगीतले खाडे वस्तीच्या रोडचे जे सर्व बाधित शेतकरी आहेत ते अतिशय प्रामाणिक भूमिकेतून आलेले आहेत. या सर्वांची इच्छा आहे की तुम्ही जरी आमच्याकडे रस्ता करणार असला कॉन्क्रीटचा तरी 12 फुटाचा रस्ता करायला आमची संमती आहे. दोन्ही बाजूला 1.5-1.5 फुटाची साईड पट्टी सुद्धा सोडण्याची आमची संमती आहे. म्हणजे एकूण 15 फुटाचा रस्ता जो आत्ता आहे तो रस्ता करण्यासाठी आमची कोणतीही हरकत आणि विरोध नाही. पण 15 फुटापेक्षा 1 इंच ही आमच्या शेतातली जागा आम्ही तुम्हाला देणार नाही, अशी सगळ्या शेतकऱ्यांची भूमिका आहे. त्यामुळं या मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या जिल्ह्याचे व्यवस्थापक किंवा अधिकारी असतील आणि बेडगेचे सरपंच, त्यांचे सत्ताधारी सदस्य असतील, या सर्वांना मी आवाहन करतो की गावातल्या शेतकऱ्यांनी सामंजस्याची भूमिका घेतलेली आहे. यामध्ये कोणतंही राजकारण न आणता आपण त्या आत्ता जो रस्ता करणार आहे नाईक वस्ती खाडे ते खाडे वस्ती ते लक्ष्मीवाडी शाळा हा रस्ता तुम्ही 12 फुटाचा करायला या सर्व शेतकऱ्यांनी संमती दाखवलेली आहे. साईडला 1.5-1.5 फुटाची साईड पट्टी सोडण्यासाठी सुद्धा संमती आहे.